Kolhapur शहराचा सर्वांगीण विकास करण्याची शक्ती महायुतीमध्येच आहे. विकासाच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जीडीपीमध्ये वाढ करण्यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. प्रभाग क्रमांक 17, 19 आणि 20 मधील महायुतीच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. महायुतीच्या झंझावती प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळतोय. प्रभाग क्रमांक 17, 19 आणि 20 मधील महायुतीच्या उमेदवारांसाठी नामदार हसन मुश्रीफ यांनी ठिकठिकाणी सभा घेतल्या. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या म्हणजेच महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलंय. Kolhapur शहराचा सर्वांगीण विकास करण्याची धमक आणि ताकद केवळ महायुतीमध्येच आहे. महायुतीचे सर्व नगरसेवक जबाबदारीनं आणि नियोजनबद्ध पद्धतीनं जनहिताची कामं करतील. गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी कल्याणकारी योजना घराघरापर्यंत पोहोचवतील. महायुतीच्या माध्यमातून कोल्हापुरात साक्षात विकासगंगा अवतरेल, असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केला. Kolhapur शहराच्या जीडीपीमध्ये वाढ करण्यासाठी Kolhapur महापालिकेची सत्ता महायुतीकडे द्या, असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. Kolhapur उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर आणि अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर झाल्यानंतर एका खाजगी कंपनीनं सर्वे केलाय. भविष्यकाळात Kolhapur शहराचा विस्तार कसा होणार आहे याबद्दल अहवाल आलाय. पर्यटक, भाविक आणि विविध कामानिमित्त कोल्हापुरात येणाऱ्या नागरिकांची संख्या सतत वाढत जाणार आहे. त्यामुळं पायाभूत सुविधांचा विकास करून अर्थव्यवस्थेला गती मिळेल. कोल्हापूरचा जीडीपी वाढवण्याचं महत्त्वाचं काम महायुतीच्या माध्यमातून होईल, असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर, भाजपचे प्रदेश सरचिटणीस महेश जाधव यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, उमेदवार आणि मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.